तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील खरा वाघ अद्यापही बिळात आहे अशा शब्दात Samana च्या अग्रलेखातनं काही दावे करण्यात आलेत. आता ठाकरे गटाचा निशाणा नेमका कुणावर असा सवालही उपस्थित केला जातोय. तर खरा नाग बिळात आहे असं म्हटलं जातंय. आपण बघूयात Samana नं काय म्हटलंय. बीड प्रकरणात फडणवीस यांना अधिक कठोरपणे वागता आलं असतं. अजित पवारांच्या नैतिकतेची तर कमालच म्हणायला हवी. अजित पवारांनी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातनं बरखास्त करायला हवं होतं. अजित पवारांनी फक्त बीड राष्ट्रवादी पक्षाची कार्यकारिणी बरखास्त केली हे ढोंग आहे. बीडमध्ये बंदुकीचं राज्य होतं, लोकांना हालहाल करून मारलं. यूपी बिहारमध्ये आतिक अहमद सारखे गुन्हेगार असेच वागत होते. बीडमध्ये आतिक अहमदपेक्षा भयंकर लोक राजकीय कृपेनं धिंगाणा घालतायत. हत्याकांडावर पांघरूण घालण्याचा कसोशीनं प्रयत्न झाला. सरकार वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत होतं असं म्हणत Samana नं खरा नाग बिळात असं म्हणत सवाल उपस्थित केलेत.